Yeola तालुक्यातील राजापूर येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे संचालक विजय सानप, तर प्रमुख पाहुणे म्हणून पालक शिक्षक संघाचे श्रीराम दराडे, प्राचार्य राजू पठाण, पर्यवेक्षक देविदास थोरे, माजी प्राचार्य पी के आव्हाड, ज्ञानेश्वर दराडे, पोपट आव्हाड, सुभाष वाघ, दत्ता सानप, पालक शिक्षक संघाचे सदस्य अनिल अलगट, शांताराम अलगट, शंकरराव अलगट, सुदाम वाघ, भारत वाघ, शरद वाघ, नवनाथ वाघ, विजय विंचू, वसंत नागरे, हनुमान घुगे, नंदू बोडखे, सोमनाथ राखे, सखाहरी अलगट, रवींद्र अलगट, जगन अलगट, नवनाथ विंचू, उच्च माध्यमिक विद्यालयाचे विभाग प्रमुख बापू दराडे हे होते. समता परिषदेचे ज्ञानेश्वर दराडे व प्रवीण वाघ यांनी प्रत्येक गीतांना बक्षिसांचा वर्षाव केला. लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सदुसष्ट एकोणसत्तर.